मित्रांनो नमस्कार. आजची मराठी कविता प्रिय स्पर्धा परीक्षा. प्रिय स्पर्धा परीक्षा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. प्रिय स्पर्धा परीक्षा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला नोकरीचा वनवास संपवायचा आहे. मला नोकरीचा वनवास संपवायचा आहे. मला तुला खूप जीव लावायचा आहे. मला तुला खूप जीव लावायचा आहे. प्रिय स्पर्धा परीक्षा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझ्यासाठी मी दिवस रात्र उपाशी तापाशी लायब्ररीत अभ्यासाला बसतो. तुझ्यासाठी मी दिवस रात्र उपाशी तापाशी अभ्यासाला बसतो. माझं सुख चैन झोप हे सर्व विसरतो. प्रिय स्पर्धा परीक्षा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यामुळे मी सोशल मीडियाला बाय बाय केलं आहे. TV व मूव्ही पाहणं बंद केलं आहे. मित्रांच्या संगतीत इकडे तिकडे फिरणे थांबवलं आहे. प्रिय स्पर्धा परीक्षा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.